VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
संघटना.
महानिर्मिती कंत्राटी कामगार संयुक्त कृती समिती खापरखेडातर्फे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भव्य कृतज्ञता सत्कार सोहळा खापरखेडा येथे पार पडला. यावेळी देशातील सर्वात मोठी 19% पगारवाढ देवेंद्रजींनी केली असे म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार chandrashekhar_bawankule यांनी फडणवीस यांचे आभार व्यक्त केले. यावेळी मंचावर भाजपचे जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, डॉक्टर राजीव पोद्दार, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, उदयसिंग उर्फ गज्जू यादव, प्रकाश टेकाडे, किशोर चौधरी, ऋषिकेश मोरे, अरविंद गजभिये, चैनदास भालाधरे, मनोहर कुंभारे, आदर्श पटले आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
विनंती केली फक्त, पण त्यांनी 3 दिवसाच्या आतमध्ये आपल्या कामगार संघटनाची बैठक लावून आपण या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे त्यांनी न्याय दिला. देवेंद्रजी, मला आठवतं 2019 मध्ये जेव्हा आपलं सरकार गेलं, सरकार आपलं होतं तेव्हा आपण मुख्यमंत्री असताना मला सूचना दिली होती. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मी ऊर्जा मंत्री होतो, त्यांनी सूचना दिली होती की कंत्राटी कामगाराचं भलं केलं पाहिजे, कारण त्यांच्या जीवनामध्ये, देवेंद्रजीच्या जीवनामध्ये कंत्राटी कामगाराचा एक मोठा रोल आहे. मुख्यमंत्री म्हणून मला सूचना दिली. 2019 मध्ये आपण काही निर्णय केले आणि देवेंद्रजी आपलं सरकार गेल्यावर नितीन राऊत ऊर्जा मंत्री झाले, सुनील केदार इथे मंत्री झाले. यांनी काय मागितलं होतं? नितीन राऊत आणि सुनील केदारांना फक्त आमची एक बैठक लावा. पण बंधूंनो, 2.5 वर्ष कितीतरी पेंडॉल टाकले, न्याय तर सोडाच, पण 2.5 वर्ष एकही बैठक लावली नाही आणि कंत्राटी कामगाराला खऱ्या अर्थाने धुडकावून लावण्याचं काम सुनील केदार आणि नितीन राऊतनी केलं. केलं की नाही केलं होतं? अरे भाई सांगा ना, केलं की नाही केलं? तुम्ही साक्षीदार आहे ना, मी आलो होतो ना. देवेंद्रजी कितीतरी पत्र 2.5 वर्षात दिले. जेव्हा कंत्राटी कामगार माझ्याकडे आले तेव्हा बालाधरेजी केवळ 5% 8% तरी करून द्या, एवढी शेवटची आपली मागणी होती. पण बघा, देवेंद्रजींनी जशी बैठक लावली, 5% 8%ची मागणी होती मनात सर्वांच्या की देवेंद्रजी 5% वाढवतील, 8% वाढवतील. पण मला अभिमान आहे की राज्यातली, देशातली सर्वात मोठी पगारवाढ माननीय देवेंद्रजींनी करून दिली. खऱ्या अर्थाने 19% पगारवाढ.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे. एक कर्तव्यपूर्ती केल्यानंतर आपण सगळ्या लोकांनी मिळून त्या कर्तव्यपूर्तीच्या निमित्ताने आमचे आभार मानायचे ठरवले. गेली 25 वर्ष मी आमदार आहे, 35 वर्ष विविध पदांवर आहे, पण असं फार कमी होतं की ज्यांच्याकरता आपण काही करतो ते आभार मानण्याकरता पुन्हा तुम्हाला बोलवतात. राजकारण असा धंदा आहे की ज्यात सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिव्या खायची तयारी असेल तरच तुम्ही जनतेला न्याय देऊ शकता. कारण या शिव्या नसतात, या सामान्य माणसाच्या अपेक्षा असतात आणि त्या तुमच्यापर्यंत तो याकरता पोहोचवतो की त्याला हे माहिती असतं की हेच लोक असे आहेत की जे आमच्या अपेक्षा पूर्ण करू शकतात. आणि म्हणून आज मला मनापासून आनंद आहे की आपण सगळ्यांनी जो काही आम्ही कंत्राटी कामगारांकरता निर्णय घेतला, त्या निर्णयानंतर त्या निर्णयाची आठवण ठेवून बावनकुळे साहेबांना आणि मला या ठिकाणी बोलवलं आणि आमचा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे एक गोष्ट तर आपल्या लक्षात आलीच असेल की वीज कंत्राटी कामगारांचं कल्याण करायचं असेल तर बावनकुळे आणि फडणवीस ही जोडी असली तरच हे कल्याण होतं. 2019 साली देखील chandrashekhar_bawankuleजींनी ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्यावेळची वाढ झाली आणि आताही बावनकुळे साहेबांनी पुढाकार घेतला. मला या ठिकाणी हे अतिशय ओपनली स्पष्टपणे सांगायला कुठलीच हरकत वाटत नाही की हे विजेचं डिपार्टमेंट चालवत असताना माझे मार्गदर्शक बावनकुळे साहेबच आहेत. याचं कारण त्यांचं राजकीय जीवनही या वीज मंडळामुळे सुरू झालं. विजेच्या या सगळे आपले जे प्रकल्प झाले त्या प्रकल्पग्रस्ताचं आंदोलन करता करता बावनकुळे साहेब जिल्हा परिषदेत गेले, मग आमदार झाले, मग मंत्री झाले. त्यामुळे कामगारापासनं एमडी पर्यंत प्रत्येकाचं चांगलं वाईट, ज्याला आपल्या भाषेमध्ये कुंडली म्हणतात, ती बावनकुळे साहेबांना माहिती असते. त्याच्यामुळे मी आपला हळूच त्यांना विचारून घेतो की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. आणि हे आंदोलन सुरू असताना खरं तर आमच्या मनात होतंच, बावनकुळे साहेबांनी, सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांनी मला त्या ठिकाणी सांगितलं की आपण एक बैठक लावली पाहिजे आणि हे प्रश्न सोडवले पाहिजे. आणि निश्चितपणे आमच्या मनात होतं, कारण आपण बघा, मी असं म्हणणार नाही की सगळ्यांच्या सगळं मनाप्रमाणे आम्ही करतो, पण आज जर आपण बघितलं तर वेगवेगळे जे घटक आहेत, म्हणजे अंगणवाडी सेविकेपासून कोतवालांपर्यंत आणि आशा सेविकांपासून तर कंत्राटी कामगारांपर्यंत प्रत्येकाची जी काही वाढ झाली, जी काही कमी अधिक असेल, ही सगळी वाढ ही आमच्या सरकारने, आपल्या सरकारने या ठिकाणी केली. आधीच्याही केली नाही आणि मध्यंतरीच्याही केली नाही. मध्यंतरीच्या सरकारच्या काळात तर लोक 6-6 महिने मुंबईच्या आझाद मैदानावर बसले होते. महिला बसल्या होत्या, पुरुष बसले होते, मुलं बसले होते, शिक्षक बसले होते, 6-6 महिने. पण त्या ठिकाणी त्यांना साधं भेटायला मंत्री देखील गेला नाही. हे सरकार अतिशय संवेदनशील आहे. शेवटी आपल्याला अनेक वेळा आपली चादर पाहून पाय पसरावे लागतात, पण पाय जे काही आपल्याला पसरायचे आहेत ते पसरताना जो शेवटचा घटक आहे त्या घटकाचा विचार आपण केला पाहिजे, अशी आमची सातत्याने मानसिकता असते. <clears throat> मला लक्षात आहे की मी मीटिंगच्या पूर्वी बावनकुळे साहेबांना विचारलं काय अपेक्षा आहे. बावनकुळे साहेब म्हणाले की साहेब, त्यांची अपेक्षा किमान 8% आहे, पण आपण त्यापेक्षा अधिक केलं पाहिजे असं माझं मत आहे. मी कुठलाही विचार त्या ठिकाणी केला नाही आणि सांगितलं जे नियमित कामगारांना तेच कंत्राटी कामगारांना, नियमित कामगारांना जर आपण 19% दिली, कंत्राटी कामगारांनाही 19% दिलंच पाहिजे. आपण त्याचा निर्णय घेतला. आपण मेडिक्लेमचा निर्णय घेतला. मेडिक्लेमच्या निर्णयात आपल्याला काही बदल पाहिजेत, काही काळजी करू नका. मी तुमचा निर्णय असा करून देणार आहे की चांगल्यात चांगलं हॉस्पिटल, जे काही चांगल्यात चांगले हॉस्पिटल आहेत, आणि केवळ इथेच नाही, महाराष्ट्रात कुठेही तुम्ही गेलात तरी त्या जिल्ह्यातल्या त्या गावातल्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मोफत उपचार मिळू शकेल, अशा प्रकारची व्यवस्था ही आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. कारण मला याची कल्पना आहे की कंत्राटी कामगार हे जोखीम घेऊन काम करतात. खरं म्हणजे आमचा तर प्रयत्न काय आहे की विशेषतः जे कंत्राटी आहेत, जे असंघटित क्षेत्रातले आहेत, माननीय मोदी साहेबांनी त्यांच्याकरता एक अम्ब्रेला कायदा तयार केला आहे. त्या कायद्याचा उपयोग करून आमच्या कंत्राटी लोकांना आपल्याला कशा प्रकारे जसा एखादा परमनंट कामगार असतो त्याला जे काही फायदे मिळतात तेच फायदे जोपर्यंत हा कामगार कंत्राटी आहे तोपर्यंत कसा मिळू शकेल या संदर्भातला आमचा प्रयत्न हा त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की आम्ही ज्या काही आपल्या मागण्या होत्या त्याच्यावर निश्चितपणे जी काही कारवाई करणं गरजेचं होतं, मग आपल्या कंत्राटी कामगारांना रेग्युलर भरतीमध्ये 10 मार्क देण्याचा विषय असेल, मग माझ्या लक्षात आणून दिलं जे योग्यच होतं की तुम्ही 10 मार्क दिले आणि वयच वाढवून दिलं नाही तर आम्ही सगळे एजबार झालो, त्यामुळे आम्हाला त्याचा फायदा मिळणार नाही. मी तात्काळ सांगितलं की शासनामध्ये वाढवलेल्या वयाची जी सगळ्यात शेवटची लिमिट असेल तेवढी सगळी लिमिट आमच्या कंत्राटी कामगारांना देऊन टाका, जेणेकरून त्यांनाही परमनंटमध्ये. आणि बावनकुळे साहेब फार हुशार आहेत, त्यांनी शोधून काढले किती पद आहेत आणि ते म्हणाले जर हे तुम्ही बरोबर रेशिओ केला तर आमचे इतक्या मोठ्या प्रमाणात कंत्राटी कामगार हे परमनंट होतील आणि मग तुम्हाला दरवर्षी दर 2-3 वर्षांनी 5 वर्षांनी हे जे काही निगोसिएशन करावं लागतंय करायची गरज पडणार नाही. तर त्या संदर्भात ही सगळी कारवाई आपण निश्चितपणे सुरू केलेली आहे. गेट पासचा मुद्दा होता, तोही निर्णय आपण केला की महावितरण महानिर्मिती यांचा ठप्पाच गेट पासवर असेल, कंत्राटदाराच्या नुसत्या नावाचा गेट पास असणार नाही. कारण शेवटी आमच्याकरता जर तुम्ही काम करता तर आम्हाला तुम्हाला ठप्पा द्यायला लाज कशाला वाटायला पाहिजे, काही कारणच नाही लाज वाटायची, त्यामुळे तो दिलाच पाहिजे. काय होतं कधी कधी असं म्हणू नये, अधिकारी पण आपलेच आहेत बिचारे, चांगलं काम करतात, पण एखादा अधिकारी येतो आणि त्याच्या डोक्यात काहीतरी नवीन खूळ निघतं आणि तो आपला काहीतरी नवीन निर्णय करतो आणि मग ते आमच्या डोक्यावर निर्णय बसतात. पण ठीक आहे, काळजी करू नका, असे निर्णय असले तरी आपले सगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत की जे सातत्याने तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचवत असतात. एक महत्वाचा मुद्दा जो या ठिकाणी मांडलेला आहे आणि तो खरं म्हणजे मला देखील अत्यंत दुःखदायी आहे की आपण कंत्राटी कामगारांना जे पैसे देतो, अनेक ठिकाणी कंत्राटदार त्या कामगारांचे ATM card जवळ ठेवतो. आपण मागच्या काळात निर्णय केला खात्यात पैसे द्यायचे, आपल्याला वाटलं वा वा किती चांगला निर्णय झाला, आता कोणी यांचे पैसे घेऊ शकणार नाही. पण काही ठिकाणी आमच्या लक्षात आलेलं आहे कंत्राटदार धमकावून त्या कामगारांचे कार्ड आपल्याकडे ठेवतो आणि पैसे गेल्याबरोबर स्वतःचे पैसे त्यातनं काढून घेतो. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मला जर याची योग्य माहिती मिळाली, तुमचं नाव डिस्क्लोज करणार नाही, तुम्ही मला माहिती द्या, नाव डिस्क्लोज करणार नाही, अशा कंत्राटदाराला जेलमध्येच टाकल्याशिवाय सोडणार.
मला याची माहिती द्या. कुठल्या जो गरीबाचं खातो, जो सामान्य माणसाचं त्या ठिकाणी छिनतो, त्याला कुठलीही माफी नाही. त्याचा काय करायचं आहे ते केल्याशिवाय मी काही राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला आज या निमित्ताने एवढंच सांगतो की आपल्या हा जो काही सगळा कंत्राटी काम आपल्याला माहिती आहे, हे आपलं पहिलं सरकार आहे की आम्ही केंद्र सरकारने जे ई श्रम पोर्टल काढलं होतं, या ई श्रम पोर्टलचा उपयोग करून महाराष्ट्रातल्या सगळ्या कंत्राटी किंवा असंघटित कामगारांची नोंदणी आपण केलेली आहे. आणि नोंदणी करून आपण 34 मंडळं आता तयार केलेली आहेत की ज्या मंडळाच्या अंतर्गत या सगळ्या घटकांकरता वेगवेगळ्या योजना आपण सुरू करणार आहोत. ज्या योजनांमध्ये मग त्यांचा पेन्शनचा विषय असेल, त्यांचा मेडिक्लेमचा विषय असेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय असेल, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचा विषय असेल, त्यांना त्या ठिकाणी मुलांना प्रशिक्षण देऊन जर कर्ज पाहिजे असेल तर कर्ज देण्याचा विषय असेल, ही सगळी प्रक्रिया आपली चाललेली आहे. कारण हा जो सगळा आपला घटक आहे, या घटकाला जोपर्यंत सामाजिक स्थैर्य आपण देणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की आपण कितीही विकास केला तरी देखील जोपर्यंत आपला सामान्य माणूस हा त्या ठिकाणी सुखी होणार नाही, जोपर्यंत त्याला सामाजिक दृष्ट्या एक सिक्युरिटी मिळणार नाही, तोपर्यंत हा विकास अर्धवट असेल. आणि म्हणून या दृष्टीने देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण ही सगळी कारवाई या सुरू केलेली आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.